ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की दामिनी देशमुख आणि महिपत हे एकत्र बसलेले असतात. दामिनी फाईल बघते आणि एक एक गोष्ट वाचायला लागते. एक एक गोष्ट वाचत असताना तिच्या लक्षात येतं की ही केस तर अर्जुन सुभेदार लढत आहे. अर्जुन सुभेदार हे नाव वाचल्याबरोबर ती जरासे आश्चर्य होते. इकडे महिपत बघत असतो आणि विचार करतो की नक्की आपण काय करावे, ते तिला काय सांगावे की नाही सांगावे. आता दामिनी विचारायला लागते, मला केस काय आहे ते नक्की सांगा. तेव्हा महिपत म्हणतो, अहो म्हणलो ना, माझ्या मुलीला यामध्ये अडकवण्यात आलेले आहे, तिचा काही दोष नाही, वाचलेल्या आश्रम केसचा आणि तिचा काही दोष नाही, पण आता तिच्यावर खुनाचा आरोप झालेला आहे, त्यातून तिला निर्दोष करायचे आहे. तेव्हा दामिनी म्हणते, तुम्ही सगळी केस खरी सांगत असाल तर मी लढणार आहे, अन्यथा मला ही केस लढता येणार नाही. नक्की काय झाले ते सांगा, खून केला आहे का नाही केलेला. तेव्हा एकदम महिपत शांत बसतो, नागराजकडे पाहतो आणि विचार करतो सांगावे का न सांगावे. आणि तो म्हणतो, हा म्हणजे खून केलेला आहे असं तो म्हणून टाकतो. ती म्हणते, बरं पुढे मग. आता महिपतला समजलं की खून केलेला असला तरी ही केस दामिनी साक्षीला वाचवू शकते. आणि तो म्हणतो की यातून आपल्याला तिला बाहेर काढायचे आहे. ती म्हणते, या सर्वांसाठी फी खूप जास्त लागणार आहे. महिपत म्हणतो, तुमची फी काय असायची ती असू दे. ती म्हणते, मी एक एक शब्दासाठी पैसे घेत असते, तुम्हाला माहीत आहे ना. महिपत म्हणतो, आता किती पैसे तुम्ही मागितले तरी माझी देण्याची तयारी आहे. तेव्हा दामिनी देशमुख एकदम खुश होते आणि म्हणते, आता तुम्ही या गोष्टीची काहीच काळजी करू नका, तुमची केस मी घेतलेली आहे आणि तुमची केस मी लढणार आहे. खरं तर ही केस मी तुमच्यासाठी कमी आणि माझ्या पूर्वीच्या दुश्मनसाठी जास्त लढणार आहे. मला अर्जुन सुभेदार बरोबर केस लढायचीच होती, कारण तो माझ्या तोडीस तोड वकील आहे हे मला समजलेलं आहे. मला बघायचं आहे नक्की तो कोर्टामध्ये कसा वाद करतोय ते. तेव्हा महिपत म्हणतो, नक्की बघा आणि त्याच्या विरोधात नक्की तुम्ही केस लढा, मला तर वाटतंय तुम्ही आणि फक्त तुम्हीच केस जिंकणार आहे. तेव्हा ती म्हणते, केस तर मीच जिंकत असते, फक्त मला बघायचं आहे अर्जुन सुभेदार याला हरताना तो कसा हरतोय आणि तो कसा युक्तिवाद करतोय ते मला बघायचं आहे. माझ्या तोडीस तोड तो वकील आहे असं मला समजलेलं आहे, पण काही असो आता मी तुमची केस घेतलेली आहे असं दामिनी देशमुख म्हणत असते. हिने शब्द दिलेला आहे. हे सगळं ऐकल्यावर महिपतला खूप आनंद झाला आहे. त्याला समजले की आता माझी मुलगी या केसमधून बाहेर पडणार आणि ती निर्दोष मुक्त होणार, कारण दामिनी देशमुख जर एकदा केस घेतली तर ती केस जिंकतेच असं तिचा रेकॉर्ड आहे आणि तिच्या रेकॉर्डमुळेच महिपतने तिला ही केस दिलेली आहे. रविराज किल्लेदाराचा चेला म्हणजेच अर्जुन सुभेदार याला कसल्याही परिस्थितीत आपण हरवायचेच असं ती बोललेले असते. तेव्हा महिपतच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी पाहण्यासारखा झालेला असतो. त्याला दिसत असतं की अर्जुन सुभेदार हा हरलेला आहे आणि माझी मुलगी म्हणजे साक्षी ही निर्दोष सिद्ध झालेली आहे. इकडे सुभेदारांच्या घरी पूर्णाजी आणि कल्पना नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात आणि प्रियाने त्यांच्यासाठी गरमागरम पोहे केलेले आहेत. त्या दोघी पोहे खात असतात, पण कल्पनाला मात्र खरं तर हे पोहे आवडलेले नसतात, कारण त्यामध्ये मीठ कमी असतं. आणि कल्पना म्हणते की पोहे तर छान झालेत, पण थोडंसं मीठ यामध्ये कमी आहे.
लगेच प्रिया पळत पळत जाते आणि मीठ घेऊन येते आणि दोघींच्याही प्लेटमध्ये थोडं थोडं टाकते आणि म्हणते, आता कसं लागतंय बघा. त्या दोघी पोहे खात असतात. कल्पना म्हणते, आज सगळं प्रियाने केलंय बरं का, आज अश्विनच्या डब्याचं सुद्धा तिनेच बघितलंय, आता दुपारच्या जेवणाचं पण बघायला लागणार आहे बरं का प्रिया, असं सांगते. तेव्हा प्रियाला खरं तर या गोष्टी आवडत नसतात, पण ती चेहऱ्यावर हसू आणते आणि म्हणते, हो दुपारच्या जेवणाचे पण मीच बनवणार आहे. तेव्हा पूर्ण आजी सांगते, आज मला शिरा खाण्याची इच्छा झालेली आहे, गरमागरम छान शिरा बनव. हे बोलत असतात तेवढ्यात सायली आणि अर्जुन तिथे आलेले असतात. सायली आणि अर्जुन आलेले पाहून प्रियाला प्रश्न पडतो, हे सारखे या थेरड्याच्या रूममध्ये जाऊन काय बोलत असतात काय माहिती. तिला असं वाटतं की असतं की यांच्याकडे काहीतरी पुरावा हाती लागलेला आहे. आणि तेवढ्यात अर्जुनला एक फोन आलेला असतो. तो फोन असतो चैतन्याचा आणि चैतन्याने सांगितलेलं असतं की आता महिपतची केस दामिनी देशमुखीने घेतलेली आहे. त्यामुळे अर्जुनला देखील मोठा झटका बसलेला असतो. पण अर्जुनला नेमका कशात झटका बसला हे मात्र प्रियाच्या लक्षात आलेलं नसतं. प्रियाला असं वाटत असतं की अर्जुनकडे काहीतरी पुरावा हाती लागलेला आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की दामिनी देशमुख ही सर्वांना सांगते की मी केस घेतले ती फक्त जिंकण्यासाठी आणि मी फक्त जिंकण्यासाठीच केस घेत असते. अर्जुन सुभेदार याला हरवण्यामध्ये मला मज्जा आहे असं देखील ती बोललेली असते. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.